नमस्कार, मी पंजाब डख हवामान अभ्यासक, मुक्काम पोस्ट गुगळी, धामणगाव, तालुका सिल्लोड, जिल्हा परभणी. आज आहे चौदा सप्टेंबर दोन हजार चोवीस. आजपासून तर परत शेतकऱ्यासाठी आनंदात अंदाज देणार आहे, कारण की शेतकऱ्यासाठी खास ही आनंदाची बातमी, कारण की शेतकऱ्याचं सोयाबीन आणि उडीद काढणी चालू आहे आणि काही शेतकऱ्याला कांदा रोप टाकायचे आहे, तर त्यांच्यासाठी खास करून आनंदाची बातमी, कारण की आता म्हणजे आज चौदापासून ते वीस वीस तारखेपर्यंत हवामान कोरडं राहणार आहे, कडक सूर्यदर्शन राहणार आहे, म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. मग परत ना सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो, तुम्ही काय करा, ह्यामध्ये पाच ते सात दिवसामधून ज्यांचं सोयाबीन काढणी चालेल त्यांना काढून झाकून ठेवा, कारण की त्याच्यानंतर एकवीस सप्टेंबर ते दोन ऑक्टोबरच्या दरम्यान त्या दहा दिवसाच्या काळामध्ये राज्यात मुसळधार पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. परत राज्यात चौदा ते वीस सप्टेंबर दरम्यान हवामान कोरडं राहणार आहे. ज्यांचं सोयाबीन उडीद काढायचे आले असेल तर तुम्ही वीस तारखेपर्यंत काढून घ्या आणि झाकून ठेवा. परत रा कांदा रोप टाकण्यासाठी वीसपर्यंत हवामान कोरडं राहणार आहे, म्हणून ही देखील त्यांच्यासाठी आनंदाची बातमी. पण राज्यात वीस वीस सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर दरम्यान जोरदार पाऊस पडणार आहे. त्यामध्ये तुम्हाला एक सांगू इच्छितो, तो पाऊस काय होणार आहे, लातूर जिल्ह्याचं जे मांजरा धरण आहे ते भरलेलं नाही, त्याच्या कॅचमेंट एरियात पडणार आहे, त्याच्यामुळे मांजरा धरण देखील भरणार आहे, म्हणून लातूरकरांसाठी आनंदाची बातमी. त्याच्यानंतर येलदरी धरण, येलदरी धरणाचा जे मा कॅचमेंट एरिया म्हणजे पाणी जिथून आवक होते त्या बुलढाणा तिकडल्या भागामध्ये पाऊस पडणार आहे, त्याच्यामुळे येलदरी धरण देखील भरून जाणार आहे. त्याच्यानंतर माजलगावचं धरण, माजलगावच्या धरणाच्या जे कॅचमेंट एरिया तर बीड जिल्ह्याकडे तिकडे पाऊस पडणार आहे, त्याच्यामुळे माजलगावचं देखील धरण भरून जाणार आहे. म्हणजे सांगायचं झालं तर वीस एकवीस सप्टेंबर ते दो दोन ऑक्टोबरच्या दरम्यान राज्यात मोठा पाऊस पडणार आहे आणि राहिलेले सायलेले सगळे तळे भरून जाणार आहे, म्हणून ही त्यांच्यासाठी आनंदाची बातमी. परत राज्यामध्ये तुम्हाला एक सांगू इच्छितो की ह्या महिन्यामध्ये तेवीस, चोवीस, पंचवीस सप्टेंबरचा मोठा पाऊस पडणार आहे. पुढच्या महिन्यात जर सांगायचं झालं तर शेतकऱ्याला म्हणजे बऱ्याच शेतकऱ्यांचे मला मेसेज आले की पुढच्या महिन्यात पाऊस आहे का नाही, तर तुम्ही तुम्हाला एक माहीत म्हणून तारीख एक सांगतो, म्हणजे पुढच्या महिन्यामध्ये दसऱ्यामध्ये सात, आठ, नऊ ऑक्टोबरला पाऊस पडणार आहे, म्हणून ही एक पाऊस येण्याची तारीख लक्षात घ्या. त्याच्यानंतर एकवीस, बावीस, तेवीस ऑक्टोबरला देखील या तारखेत पाऊस पडणार आहे, म्हणून हे देखील लक्षात घ्यायचं. आणि राज्यामध्ये म्हणजे थंडी, आता पाऊस निघून गेल्याच्या नंतर थंडी पाच नोव्हेंबरला येणार आहे, म्हणून हे देखील त्यांनी लक्षात घ्यायचं. पण राज्यामध्ये वीस वीस सप्टेंबर ते दोन ऑक्टोबरचा पाऊस हा लातूर, नांदेड, परभणी, धाराशिव, सोलापूर, सातारा, सांगली, कोल्हापूर, त्याच्यानंतर कोकणात जास्त पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा.